नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव. आज आपल्याकडे शे- एक निघोज परिसरातून शेतकरी आलेले आहेत आणि त्यांचे काही प्रश्न होते. आपली बाग त्यांनी पूर्ण चक्कर मारले आणि त्यांना समाधान वाटलं बाग पाहिल्यावरती. आपण त्या शेतकऱ्यांची ओळख करून घेणार आहोत. दादा, नाव सांगा आपलं.
माझं नाव प्रमोद मोहन गोपाळे, राहणार गुणवरे.
हां हां आणि आता आपल्याकडे काही बाग आहे का याच्या संबंधी?
मी हो आहे ना,
आता तुम्ही पूर्ण बागेत फिरले, तुम्हाला काय वाटलं बाग पाहिल्यावरती पूर्ण? आता अं, बा बागेची परिस्थिती कशी आहे?
उत्तम बाग आहे, एक एकच नंबर आहे.
झाडावरती लाग वगैरे व्यवस्थित आहे का?
हो, भरपूर भरपूर माल आहे.
कारण की त्यांनी पूर्ण चक्कर मारल्यावरती त्यांना थोडं समाधान वाटलं आणि त्यांचं समाधान हे माझं समाधान आहे. कारण की आपण जे काम करतो हे दुसऱ्यांनी कौतुक केल्यानंतर निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा होत असतो आणि ते काम करण्यास ते अधिक जोमाने आपण पुढे जात असतो. पण त्यांच्या त्या आल्यानंतर त्यांनी काही प्रश्न विचारले, त्यांचे आपण प्रश्न आज घेणार आहोत. काय तुमचे प्रश्न आहे त्याच्यामध्ये?
आम्हाला म्हणजे आता ह्या वा म्हणजे पेरूच्या बाबतीत लिमिटेडचा प्रादुर्भाव म्हणजे जास्त आहे, झाडाचे पिवळे पडणे, मर.
बरोबर आहे. सगळ्यात कुठलाही शेतकरी माझ्याकडे येतो असो, म्हणजे दिवसभरात जर दहा वीस शेतकऱ्यांच्या भेटी झाल्या तर त्यातल्या निम्म्या शेतकऱ्यांचा पहिला प्रश्न असतो का निमॅटोडसाठी काय करायचे. आता निमॅटोड हा विषय असा आहे, अगदी जसा माणसाला कॅन्सर होतो तसाच झाडाचा तो कॅन्सर समजला जातो आणि त्याच्यावरती नियंत्रण मात्र आपण शंभर टक्के ठेवू शकतो. बरा नाही करू शकत पण नियंत्रण मात्र करू शकतो. पण त्यासाठी काय केलं पाहिजे? त्यासाठी अगदी तुमच्या रोप लागवडीपासून तर शेवटपर्यंत त्याच्यावरती नियोजन ठेवणं फार गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये अगदी बाहेर कंपनीचं जे काय वेलम प्राईम आहे त्याची सुरुवातीला ड्रिंचिंग करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर जीवाणू खतामध्ये आपण पॅसिलोमायसिन असेल, ट्रायकोडर्मा असेल, त्याची स्लरी जर दिली तरी त्याचा सुद्धा आपल्या नंतरच्या काळात फायदा होत असतो. आणि त्याच्याबरोबर इतर अनेक कंपन्या आहेत, बाजारपेठे आहेत, त्यांचा सुद्धा आपण त्यामध्ये वापर करू शकतो आणि त्याच्यावरती नियंत्रण ठेवण्याचं काम करत असतो. आणि निमॅटोड ही गोष्ट अशी आहे, अगदी रोपापासूनच येत असते आणि म्हणून अगदी लागवडीपासूनच त्याच्यावरती नियोजन करणं फार गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा काय समस्या जाणवते पेरूमध्ये तुम्हाला?
समस्या दुसरी अशी का मिलीबॅगचा प्रॉब्लेम ज्यावेळेस
बरोबर आहे. आता दोनच महत्त्वाच्या समस्या आहेत पेरूमध्ये. पहिली गोष्ट निमॅटोड. निमॅटोड सध्या साठी आपण जे काही प्रक्रिया केली ती आपण त्यामध्ये सांगितली. दुसरा आहे मिलीबग. आता मिलीबग सुद्धा हा गुपचूप येणारा रोग आहे. अगदी झाडाला अगदी डिस्टर्ब करेपर्यंत आपल्याला काहीच समजत नाही. आपल्याला वाटतं खूप चांगलं झाड आहे, फळं खूप चांगली आहेत, परंतु ज्या वेळेस त्याचा जास्त मोठ्या प्रमाणात उद्रेक होतो त्यावेळेस शेतकरी सावध होतो आणि मग नको ती औषधे मारत बसतो. म्हणून त्याच्यासाठी आपल्याला काही जीवाणूंचा पुरवठा अगदी सुरुवातीपासून जर जमिनीमध्ये दिला तर त्याच्यावर त्यावेळेस फायदा होत असतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे काही रासायनिक कीटकनाशक असेल त्याचा वापर करणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये अनेक कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये महत्त्वाचे म्हणजे मी याच्यामध्ये टाटाचा ॲप्लॉइड हे एक औषध वापरत असतो आणि डेंटासू जे आपण जमीनच्या माध्यमातून ड्रिपच्या माध्यमातून देत असतो आणि झाडामध्ये थोडासा त्याचा शिरकाव झाल्यानंतर ते जे काय मिलीबग असेल तो कंट्रोल होत असतो. आणि आपल्याकडे अनेक कंपन्यांचे औषधं आहेत, त्याच्या संबंधी कृषी सेवा केंद्राचा सल्ला घेणं आणि त्या संबंधी तिची औषधं त्या जमिनीला देणं फार गरजेचं असतं. त्यानंतर आणखी तुमच्या काय याच्यामध्ये अडचणी, म्हणजे काय अडचणी वाटतात तुम्हाला याच्यामध्ये आणखी?
बाकी आता पा तुम्ही वा- याचं स- धरण्याचा पिरियड कोणता आहे, कोणते बाजारपेठ आपल्या उपलब्ध होईल?
बरोबर आहे. आता बाग धरणं हा खूप महत्त्वाचा विषय आहे. शेती करत असताना अं, अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न येत असतात की बाग कधी धरला पाहिजे आणि त्याचं उत्पन्न कधी निघलं पाहिजे. आता सरासरी ही तैवान पिंक ही व्हरायटी अशी आहे की वर्षभरामध्ये हिला कधी पण फळ लागत असतं, परंतु योग्य बाजारपेठ भेटली आणि योग्य टायमात जर आपण ती शेती केली तर आपल्याला त्याचा फायदा होत असतो. आणि अशा वेळेस मात्र आपण अं, साधारणतः एक अं, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च ह्या चार महिन्यांचा कालावधीचा विचार करणं फार गरजेचं आहे. आणि ह्या चार महिन्याच्या कालावधीत जर आपण नियोजन केलं तर निश्चित स्वरूपात जुलैमध्ये आपलं जर पेरू चालू झाला तर साधारणतः दसऱ्यापर्यंत एक चांगली बाजारपेठ आपल्या बाजार अ, उपलब्ध होत असते. म्हणून ह्या कालावधीत जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी विचार करावा आणि ज्यांना पाणी नसेल त्यांनी मात्र जून जुलैच्या कटिंग घेणं फार गरजेचं आहे, का ज्यांचा पे पेरू साधारणतः पुन्हा डिसेंबर आणि जानेवारी चालू होऊ शकतो. म्हणून पाण्याचं ताळमेळ, जमिनीचा ताळमेळ आणि बाजारपेठेचे जे काय अभ्यास आहे त्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करूनच आपण त्या पद्धतीने नियोजन करणं गरजेचं आहे. आणि आपण गोंजाळ हायटेक फार्मा नर्सरीच्या माध्यमातून अनेक शेतकरी साक्षर करण्याचा प्रयत्न केला की ज्यांना नवीन शेती करायची आहे, नवीन फळबाग लावायची आहे, त्यांना त्यासंबंधी माहिती देण्याचा प्रयत्न केला आणि अनेक शेतकरी उभे करण्याचा प्रयत्न केला. गेल्या दहा वर्षापासून माझ्याकडे जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजार शेतकरी येऊन गेले. त्यातल्या कमीत कमी पन्नास हजाराहून शेतकरी शेतकरी फळबागेमध्ये उतरले. फक्त पेरूच नाही, संत्रा असेल, ड्रॅगन फ्रूट असेल, आंबा असेल, अनेक शेतकऱ्यांना आपण मार्गदर्शन करतो आणि ते बी आपल्या शेतावरती आल्यावर कुठल्या प्रकारची फी घेत नाही, कमी एकदम अं, मोफत अं, मार्गदर्शन करत असतो आणि शेतकऱ्यांपर्यंत माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. असे शेतकरी आपल्या आज निघोज या ठिकाणी आले होते आणि त्यांना आपण संपूर्ण बाग फिरून दाखवले आणि त्यांच्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी होत्या ते त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला आणि हीच माहिती आपण दुसऱ्या शेतकऱ्यांपर्यंत पण देण्याचा प्रयत्न करत असतो यूट्यूबच्या माध्यमातून. म्हणून आपल्या या अं, माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.